मतदार याद्या घेऊन येत आहेत आणि मतदार यादीत कसा घोळ आहे हे ते सुद्धा ते हायलाईट करून दाखवत आहेत. आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आहेत काही. ते ताई, नाव काय तुमचं?
मी रायगड जिल्हा तेजस्वी गरत.
तुम्ही कुठून आलाय?
मी खारघरवरून आलेली आहे. मी रायगड जिल्हा सरचिटणीस आहे शेतकरी कामगार पक्षाची.
तर तुमच्या हातामध्ये जी यादी आहे ती कशाची यादी आहे?
ही यादी आहे वन एटी एट पनवेल विधानसभाची यादी आहे, जी लेटेस्ट आता विधानसभा इलेक्शन झाले होते त्याचे आमचे आमदार बाळाराम पाटील साहेब यांनी याचा खुलासा केला होता की पनवेल विधानसभामध्ये पंच्याऐंशी हजार एकशे बारा, थोडा आकडा चुकला असेल, एकशे बारावर एकशे अठरा समथिंग वोटिंग आहे, ते दुबार मतदार झालेले आहेत. त्याच्यामध्येच ही एक यादी मी आणली आहे माझी खारघरची चार नंबर वॉर्डची. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये एका व्यक्तीच्या नावे बारा वोट्स आहेत, एका व्यक्तीच्या नावे सात वोट्स आहेत, एका व्यक्तीच्या नावे चार वोट्स आहेत. हे कसं काय शक्य आहे? म्हणजे ही व्यक्ती कुठे कुठे जाऊन वोटिंग करते आणि का करते? मत कर मतदान करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण हे किती वेळा आणि का, कशासाठी दुबार मतदार करणं म्हणजे हे तुम्ही जनतेची दिशाभूल करताय. जिंकायचं असेल तर हिमतीवर जिंकावं, हे असं चोऱ्या करून जिंकणं याला जिंकणं म्हणत नाही.
सत्तेत जे आहेत त्यांचं असं मत आहे की आत्ताच का
आत्ताच, कारण आत्ताच खुलासा याचा जास्तीत जास्त आलेला आहे. एवढ्या वर्षात कधी खुलासा आला नव्हता आणि इलेक्शनला टाळाटाळ करण्याचं कारण काय होतं हे आता खुलासा आता झालेला आहे ऍक्च्युली.
लोकसभेत हा प्रश्न उपस्थित झाला नाही, विधानसभेनंतरच हा प्रश्न उपस्थित झाला.
हो, कारण त्यावेळेला तेवढं माहिती घेतली नव्हती. आता कारण कळालं की भरपूर ठिकाणी पंच्याऐंशी हजार आमच्या साहेबांनी जेव्हा याचं ओपनिंग म्हणजे सांगितलं होतं की पंचेचाळीस पंच्याऐंशी हजार दुबार वोटिंग झालंय, ते कसं झालं हे आम्हाला शोधून काढायचं होतं आणि आम्ही शोधून काढलं ते.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर हे होते काही कार्यकर्ते जे मतदार याद्या घेऊनच या मोर्चात सहभागी झालेले आहेत आणि मतदानाचा घोळ हे दाखवत आहेत. ते स्वतः त्यांनी मार्क करून आणलेले, हायलाईट करून आणलेले की कसा घोळ झालेला आहे. पनवेल म्हणून आले काही कार्यकर्ते आलेले, ते मतदार याद्या घेऊन आलेले. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि माय महानगरला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन कॅमेरामॅन अजय क्षीरसागरसह मी प्रणव कांबळे, मुंबई.